नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी, विषय सामान्य विज्ञान, प्रकरण सोळावे, vishwache antarang. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न म्हणजेच सांगा पाहू, जरा डोके चालवा, तसेच स्वाध्याय, उपक्रम आणि गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी हे प्रकरण व्यवस्थित आणि काळजीपूर्वक समजून घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे चौदावर सांगा पाहू यावर आधारित प्रश्न आहे. पहिला प्रश्न, सूर्यमालेतील विविध घटक कोणते? उत्तर, सूर्यमालेतील सूर्य, ग्रह, त्यांचे उपग्रह, लघुग्रह, धूमकेतू, उल्का, बटुग्रह हे घटक आहेत. दुसरा प्रश्न, तारे व ग्रह यामध्ये काय फरक आहे? उत्तर, तारे यामध्ये पहिला मुद्दा आहे, बहुतेक चांदण्या लुकलुकताना दिसतात, म्हणजेच त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो, अशा चांदण्यांना तारे म्हणतात. ग्रह यामध्ये पहिला मुद्दा आहे, काही चांदण्या लुकलुकत नाहीत, त्यांना स्वतःचा प्रकाश व उष्णता नसते, अशा चांदण्यांना ग्रह असे म्हणतात. तारे यामध्ये दुसरा मुद्दा आहे, ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश व उष्णता असते. ग्रह यामध्ये दुसरा मुद्दा आहे, ग्रह हे परप्रकाशी असतात. तारे यामध्ये तिसरा मुद्दा आहे, सूर्य हा एक तारा आहे. आणि ग्रह यामध्ये तिसरा मुद्दा आहे, आपली पृथ्वी हा एक ग्रह आहे. तिसरा प्रश्न, सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत? उत्तर, सूर्यमालेत एकूण आठ ग्रह आहेत. चौथा प्रश्न, मंगळ आणि गुरु ग्रहांच्या दरम्यान काय आहे? उत्तर, मंगळ आणि गुरु या ग्रहांच्या दरम्यान खगोलीय वस्तूंचा पट्टा निर्माण झाला आहे. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे सोळावर जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, आपल्याला चंद्राची एकच बाजू का दिसते? उत्तर, ज्या वेगाने चंद्र स्वतःच्या आसाभोवती फिरतो त्याच वेगाने पृथ्वीच्या भोवती तो फिरतो. यावेळी चंद्रावर सूर्याचा परावर्तित प्रकाश पडतो, म्हणून आपल्याला चंद्राची एकच बाजू दिसते. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाचा दिवस एका वर्षापेक्षा मोठा असतो? उत्तर, शुक्राला स्वतःभोवती फिरण्यास दोनशे त्रेचाळीस दिवस लागतात, तर सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास दोनशे पंचवीस दिवस लागतात. त्यामुळे शुक्रावरील एक दिवस हा त्याच्या वर्षापेक्षाही मोठा आहे असं म्हटलं जाते.
पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे सोळावर माहिती मिळवा यावर आधारित प्रश्न आहे. सूर्यमालेतील विविध लघुग्रह व बटुग्रहांविषयी माहिती मिळवा व वर्गात चर्चा करा. उत्तर, प्लुटोसारख्या खगोलीय वस्तूचा बटुग्रहात समावेश होतो. प्लुटोला सूर्याभोवती फेरी मारण्यास दोनशे अठ्ठेचाळीस वर्ष लागतात, तर परिवलनास सहा पॉईंट अडोतीस दिवस लागतात. यापेक्षा जास्त माहिती मिळवून तुम्ही या विषयावर वर्गात जास्तीत जास्त चर्चा करायची आहे. त्यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे सोळावर सांगा पाहू यावर आधारित प्रश्न आहे. तुम्ही कधी सायंकाळी किंवा पहाटे लांब शेपटी असणारी मोठी खगोलीय वस्तू पाहिली आहे का? तिला काय म्हणतात? उत्तर, लांब शेपटी असणारी मोठी खगोलीय वस्तू म्हणजे धूमकेतू. होय, मी धूमकेतू पाहिला नाही. काही वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी साली हॅलेचा धूमकेतू दिसला होता अशी माहिती मिळाली आहे. अशा प्रकारे आपण प्रकरणामध्ये दिलेल्या उपप्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. तर स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, आम्हाला ओळखा. त्यामध्ये अ आहे ताऱ्यांचे जन्मस्थान. उत्तर आहे तेजोमेघ. धुलीकण आणि वायू यापासून बनलेला महाप्रचंड, त्याला तेजोमेघ म्हणतात आणि ते आहे ताऱ्यांचे जन्मस्थान. आ आहे सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह. उत्तर आहे गुरु. गुरु हा काय आहे तर सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. ई आपल्या शेजारील आकाशगंगा. आपल्या शेजारील जी आकाशगंगा आहे त्याला काय म्हणतात? उत्तर देवयानी. ई आहे सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह. उत्तर आहे शुक्र. शुक्र हा, हा जो ग्रह आहे तो सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे. त्यानंतर आहे सर्वात जास्त उपग्रह असणारा ग्रह. असा कोणता ग्रह आहे की त्याला सर्वात जास्त उपग्रह आहेत? तर तो ग्रह आहे गुरु. गुरुला जास्तीत जास्त उपग्रह असतात. त्यानंतर आहे आम्हाला एकही उपग्रह नाही. असा कोणता ग्रह आहे की त्याला एकही उपग्रह नाही? तर ते आहे बुध आणि शुक्र यांना उपग्रह नाहीत. त्यानंतर आहे माझे परिवलन इतर ग्रहांपेक्षा वेगळे आहे. उत्तर शुक्र. शुक्राचे जे परिवलन आहे ते इतर ग्रहांपेक्षा वेगळे आहे. आणि शेवटी आहे मी शेपटी घेऊन वावरतो. उत्तर आहे धूमकेतू. धूमकेतू काय करतो तर शेपटी घेऊन वावरत असतो. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. त्यामध्ये अ आहे आपली आकाशगंगा ज्या इतर दीर्घिकांच्या समूहामध्ये आहे त्या समूहाला रिकामी जागा म्हणतात. उत्तर स्थानिक दीर्घिका.
आपली आकाशगंगा ज्या इतर दीर्घिकांच्या समूहामध्ये आहे त्या समूहाला स्थानिक दीर्घिका असे म्हणतात. आ आहे, धूमकेतू हे रिकामी जागापासून तयार झालेले असतात. उत्तर धूळ व बर्फ. धूमकेतू हे धूळ व बर्फ यापासून तयार झालेले असतात. ई आहे, रिकामी जागा हा ग्रह घरंगळत चाललेला दिसतो. उत्तर आहे युरेनस. युरेनस हा ग्रह घरंगळत चाललेला दिसतो. ई आहे, रिकामी जागा हा वादळी ग्रह आहे. उत्तर आहे गुरु. गुरु हा वादळी ग्रह आहे. आणि उ आहे, ध्रुव तारा रिकामी जागा ताऱ्याचे उत्तम उदाहरण आहे. उत्तर आहे रूपविकारी. ध्रुव तारा हे रूपविकारी ताऱ्याचे उत्तम उदाहरण आहे. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, दिलेली विधाने चूक की बरोबर आहेत ते ठरवा. चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. त्यामध्ये अ आहे, शुक्र हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. उत्तर चूक. तर हे विधान आपल्याला दुरुस्त करावे लागेल. तर बुध हा सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. विधानामध्ये काय आहे? शुक्र दिला आहे, परंतु शुक्र हा सूर्याच्या जवळचा ग्रह नसून कोणता ग्रह जवळचा आहे? तर बुध ग्रह जवळचा आहे. दुसरं विधान आहे आ, बुध ग्रहाला वादळी ग्रह म्हणतात. हे विधान सुद्धा चूक आहे, तर दुरुस्त विधान येईल गुरु ग्रहाला वादळी ग्रह म्हणतात. ई आहे, गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. उत्तर बरोबर. आता हे विधान बरोबर असल्यामुळे आपल्याला दुरुस्त करून लिहिण्याचं गरज नाही. अशा पद्धतीने आपण प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, मंगळ ग्रहाचे वैशिष्ट्ये काय? उत्तर, मंगळ हा सूर्यमालेतील चौथ्या क्रमांकाचा ग्रह आहे. मंगळ ग्रहाचा रंग लालसर दिसतो कारण मंगळावरील मातीमध्ये मोठ्या प्रमाणावर लोह आहे. मंगळाला लाल ग्रह असेही संबोधले जाते. सूर्यमालेतील सर्वात उंच आणि लांब पर्वत मंगळ ग्रहावर आहे. दुसरा प्रश्न आ, दीर्घिकेचे प्रकार कोणते? उत्तर, दीर्घिकांचे त्यांच्या आकारावरून विविध प्रकार पडतात. एक, चक्राकार किंवा सर्पिलाकार दीर्घिका. दोन, लंबवर्तुळाकार दीर्घिका. तीन, अवरुद्ध चक्राकार दीर्घिका आणि चार, अनियमित दीर्घिका इत्यादी. हे आहेत दीर्घिकेचे प्रकार. ई आहे, आकाशगंगेमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो? उत्तर, आकाशगंगेमध्ये सूर्यापेक्षा लहान तसेच आकाराने हजारो पट मोठे तारे, तारकागुच्छ, धुळीचे ढग, तेजोमेघ, वायूचे ढग, नवीन जन्माला आलेले तारे, मृत तारे अशा अनेक खगोलीय वस्तू आहेत. त्यानंतर ई आहे, ताऱ्यांचे प्रकार कोणते? उत्तर, आपल्याला दिसणाऱ्या काही ताऱ्यांपैकी काही तारे तेजस्वी असतात तर काही तारे हे अंधुक असतात. निळे, पांढरे, तांबूस, पिवळे असे विविध रंगाचे तारे आकाशात पाहायला मिळतात. ताऱ्यांचे पुढील काही प्रकार पडतात. सूर्यसदृश तारे, तांबडे राक्षसी तारे, महाराक्षसी तारे, जोड तारे, रूपविकारी तारे इत्यादी. त्यानंतरचा प्रश्न आहे उ, धूमकेतूंचे प्रकार कोणते आणि ते कशावरून पडतात? तर उत्तर, धूमकेतूंचे दोन प्रकार पडतात. एक, दीर्घमुदतीचे धूमकेतू. या धूमकेतूंना सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास दोनशे वर्षापेक्षा अधिक कालावधी लागतो. दोन, अल्पमुदतीचे धूमकेतू. या धूमकेतूंना सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास दोनशे वर्षापेक्षा कमी कालावधी लागतो. त्यानंतर प्रश्न आहे उ, धूमकेतूमध्ये काय काय असते? उत्तर, धूमकेतू हे गोठलेल्या द्रव्यांनी व धुलीकणांनी बनलेले असतात. सूर्याच्या उष्णतेमुळे धूमकेतूतील द्रव्याचे वायूत रूपांतर होते. हे वायू सूर्याच्या विरुद्ध दिशेस फेकले जातात. त्यामुळे काही धूमकेतू लांबट पिसाऱ्यासारखे दिसतात. त्यानंतरचा प्रश्न आहे ए, उल्का व अशनी यामध्ये कोणता फरक आहे? उत्तर, उल्का म्हणजे लघुग्रहांच्या पट्ट्यातून येणारे शिलाखंड असतात. मात्र हे छोटे शिलाखंड पृथ्वीच्या वातावरणात आल्यावर त्याच्याशी होणाऱ्या घर्षणाने ते पूर्णपणे जळतात. त्यांना उल्का असे म्हणतात. परंतु हे शिलाखंड काही वेळेला पूर्णपणे न जळताच पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतात, त्यांना अशनी असे म्हणतात. आणि त्यानंतरचा प्रश्न आहे ए, हा शेवटचा प्रश्न आहे, नेपच्यून ग्रहाची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, नेपच्यून हा सूर्यमालेतील आठव्या क्रमांकाचा ग्रह आहे. नेपच्यूनवरील एक ऋतू सुमारे एक्केचाळीस वर्षाचा असतो. या ग्रहावर अतिशय वेगाने वारे वाहतात. अशा पद्धतीने प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा, जोड्या जुळवा. अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहेत. अ गटामध्ये आहे एक आकाशगंगा, दोन धूमकेतू, तीन सूर्यसदृश तारा, चार शनी, पाच शुमर. आणि ब गटामध्ये आहे अ पूर्वेकडून पश्चिमेकडे, आ तेहतीस उपग्रह, ई सर्पिलाकार, ई व्याध आणि उ हॅले. आता या जोड्यांची आपल्याला योग्य जुळवाजुळव करायची आहे. तर उत्तर, आकाशगंगा, त्यासमोर लिहायचं आहे सर्पिलाकार. आकाशगंगा कशी असते तर सर्पिलाकाराची असते. दोन धूमकेतू, त्यासमोर लिहायचं आहे हॅले. तीन सूर्य सदृश तारा, त्यासमोर लिहायचं आहे व्याध. चार शनी, त्यासमोर लिहायचं आहे तेहतीस उपग्रह. आणि पाच शुक्र, त्यासमोर लिहायचं आहे पूर्वेकडून पश्चिमेकडे. अशा पद्धतीने आपण प्रश्न पाचवा जोड्या जुळवा हा प्रश्न पूर्ण केला आहे. त्याचबरोबर आपला स्वाध्याय सुद्धा या ठिकाणी पूर्ण झाला आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करूया. उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, आपल्या घरातील साहित्यांचा उपयोग करून सूर्यमालेची प्रतिकृती तयार करा. आता हा कृतिजन्य प्रश्न असल्यामुळे तुम्ही आपल्या घरामध्ये जे काही साहित्य असेल ते साहित्य घेऊन त्याची सूर्यमालेची प्रतिकृती तयार करायची आहे. एखाद्या डब्बा असेल, खोका असेल, त्याचं पृष्ठ घ्यायचं आहे किंवा एखादा पत्रा असेल, एखाद्या डब्याचं झाकण असेल, त्याला सेंचुरी पेपर लावून त्याचा काय बनवायचा आहे, सूर्य बनवायचा आहे. व्यवस्थित नावं द्यायचं आहे, व्यवस्थित आकृती काढायची आहे आणि छान अशी प्रतिकृती तयार करून आपल्या वर्गामध्ये लावायची आहे. उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, सूर्यमालेतील प्रत्येक ग्रहाचे सूर्यापासूनचे अंतर, व्यास, वस्तुमान तसेच विविध वैशिष्ट्यांची सविस्तर माहिती जमा करून ती विज्ञान प्रदर्शनात सादर करा. तुमच्या शाळेमध्ये जर विज्ञान प्रदर्शन भरत असेल किंवा तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी कुठं विज्ञान प्रदर्शनात जात असाल तर त्या ठिकाणी ही माहिती लिहून व्यवस्थित आकृत्या काढून वेगवेगळे ग्रह, सूर्य आणि त्याची व्यवस्थित माहिती लिहून सादर करायची आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करते. आता आपण या ठिकाणी सूर्यमालेतील ग्रहांची नावे आणि त्यांची माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. सूर्यमालेत अनेक वेगवेगळे ग्रह आणि तारे आहेत, परंतु आपणास सांगू इच्छितो आपली पृथ्वी ज्या सूर्यमालेत आहेत त्यात एकूण आठ मुख्य ग्रह अस्तित्वात आहेत. सूर्यमालेत असलेले हे ग्रह वेगवेगळे आकार आणि रंगाचे आहेत, परंतु हे सर्व ग्रह एका नियमित पद्धतीने सूर्याची प्रदक्षिणा करीत असतात. या ग्रहाकडे स्वतःचा कोणताही प्रकाश नसतो. सूर्याकडून मिळणाऱ्या प्रकाशाद्वारे हे सर्व ग्रह प्रकाशित होत असतात. सूर्यमालेतील ग्रहांचे प्रकार. अंतर्गत ग्रह अथवा त्याला स्थलीय ग्रह असे म्हणतात. तर सूर्यमालेत चार अंतर अंतर्गत ग्रह आहेत, ज्यांना स्थलीय ग्रह म्हणून देखील ओळखले जाते. सूर्याच्या सर्वात जवळ असलेले हे चार ग्रह आहेत. अंतर्गत ग्रहामध्ये बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ इत्यादी ग्रहांचा समावेश होतो. बाह्यग्रह आहेत. बाह्यग्रह ते ग्रह असतात जे सूर्यमालेपासून लांब असतात. बाह्यग्रह आकाराने मोठे आहे. या सर्व ग्रहांच्या सभोवताली रिंगण आहे. बाह्यग्रहांमध्ये गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून यांचा समावेश आहे.
यानंतर ग्रहांची नावे बघा. मराठी व इंग्रजीमध्ये सूर्यमालेतील सर्व ग्रह पुढीलप्रमाणे आहेत, जसे की बुध म्हणजे मर्क्युरी, शुक्र त्याला इंग्लिशमध्ये व्हीनस असे म्हणतात, पृथ्वी अर्थ, मंगळ मार्स, गुरु ज्युपिटर, शनी सॅटर्न, युरेनस त्याला युरेनस असंच म्हणतात आणि नेपच्यून याला इंग्लिशमध्ये नेपच्यून असं म्हणतात. त्यानंतर ग्रहांची आता सविस्तर माहिती आपण पाहूया. तर पहिले आहे बुध. बुध सूर्याच्या सर्वात जवळील ग्रह आहे. बुध सर्वात लहान ग्रह देखील आहे. जसे पृथ्वीचा उपग्रह चंद्र आहे तसा बुध ग्रहाला कोणताही उपग्रह नाही. बुध ग्रहाचे घनत्व पाच पॉईंट पाच आहे, जे पृथ्वीप्रमाणेच आहे. बुध ग्रह पृथ्वीपेक्षा हळूवार फिरतो. त्याला सूर्याची प्रदक्षिणा पूर्ण करायला अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात. बुध ग्रहावर दिवस अत्यंत गरम आणि रात्र बर्फाळ असते. बुध ग्रहावर पृथ्वीच्या मानाने गुरुत्वाकर्षण फक्त अडतीस टक्के आहे. दुसरा आहे शुक्र. शुक्र सूर्यमालेतील दुसऱ्या क्रमांकाचा आणि सर्वात उष्ण ग्रह आहे. शुक्र खूप हळूवार फिरतो, म्हणून या ग्रहावरील एक दिवस पृथ्वीच्या एक वर्ष एवढा असतो. शुक्र ग्रहाला रात्री आकाशात पाहिले जाऊ शकते. रात्रीच्या वेळी चंद्राच्या बाजूला असलेला सर्वाधिक चकाकणारा तर तो शुक्र होय. शुक्र ग्रह सूर्याची प्रदक्षिणा दोनशे पंचवीस दिवसात पूर्ण करतो. या ग्रहावर अनेक ज्वालामुखी आहेत, म्हणून त्याच्या सभोवताली वायुमंडलात सल्फर डायऑक्साईडचे ढग आपणास पाहावयास मिळतील. त्यानंतर आहे पृथ्वी. पृथ्वी सूर्यमालेतील तिसरा व निळ्या रंगाचा ग्रह आहे. पृथ्वीला एक उपग्रह चंद्र देखील आहे. पृथ्वी आकाराने सूर्यमालेतील तिसरा मोठा ग्रह आहे. आपल्या सूर्यमालेत पृथ्वी एकमात्र ग्रह आहे ज्यावर जीवसृष्टी अस्तित्वात आहे. पृथ्वीचा जवळपास एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व एकोणतीस टक्के भाग भूमीने व्याप्त आहे. त्यानंतर आहे मंगळ. बुध नंतर मंगळ हा सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. मंगळ ग्रहाचे दोन उपग्रह आहेत, ज्यांची नावे फोबस आणि डेमोस आहे. मंगळ ग्रह सूर्याची एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी सहाशे सत्याऐंशी दिवसांचा कालावधी लागतो. मंगळ ग्रहावर असलेले पर्वत निक्स ओलंपिया सर्वात मोठे आहे, ज्याची उंची माउंट एव्हरेस्टपेक्षा तीन पट अधिक आहे. त्यानंतर आहे गुरु. गुरु हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. या ग्रहाला सूर्याची प्रदक्षिणा पूर्ण करायला अकरा पॉईंट नऊ वर्षाचा कालावधी लागतो. गुरु ग्रहाचे एकोणऐंशी उपग्रह आहेत आणि त्यामध्ये गेनिमीड सर्वात मोठा उपग्रह आहे. गुरुग्रहाला हिंदू प्राचीन इतिहासात देवतांचे गुरु देखील म्हटले जाते. हा ग्रह इतर ग्रहाप्रमाणे सूर्याकडून ऊर्जा प्राप्त करतो, परंतु सूर्याकडून प्राप्त ऊर्जेचा दोन ते तीन पट ऊर्जा उत्सर्जित करतो.
त्यानंतर आहे शनी. शनी हा ग्रह उघड्या डोळ्यांनी दिसणारा सर्वात दूरचा ग्रह आहे. गुरुग्रहानंतर आकाराने सर्वात मोठा ग्रह शनी आहे. हा ग्रह सूर्याची एक प्र प्रदक्षिणा एकोणतीस पॉईंट पाच वर्षात पूर्ण करतो. शनी ग्रहाचे त्रेसष्ट उपग्रह आहेत, ज्यामध्ये टायटन सर्वात मोठा उपग्रह आहे. शनी ग्रह हा हायड्रोजन व हेलियमपासून बनलेला आहे. शनी हा सूर्यमालेतील एकमेव असा ग्रह आहे ज्याच्यावर असलेले रिंगण स्पष्टपणे दिसू शकते. त्यानंतर युरेनस. युरेनस सूर्यमालेतील सर्वात थंड तापमान असलेला ग्रह आहे. युरेनसवरील तापमान जवळपास मायनस दोनशे चोवीस डिग्री सेल्सिअस आहे. शनीनंतर सूर्यमालेतील सर्वात कमी घनता असलेला ग्रह युरेनस आहे. या ग्रहाचे सत्तावीस उपग्रह आहेत. हा ग्रह सूर्याची एक प्रदक्षिणा चौऱ्याऐंशी वर्षात पूर्ण करतो. वायजर दोन हे एकमात्र अंतरिक्ष यान आहे जे युरेनस ग्रहाच्या सर्वात जवळ पोचले आहे. त्यानंतर आहे नेपच्यून. नेपच्यून सूर्यमालेतील शेवटचा ग्रह आहे. नेपच्यून ग्रह सूर्याची एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी एकशे पासष्ट वर्षांचा कालावधी घेतो. या ग्रहाला हिरवा ग्रह देखील म्हटले जाते. नेपच्यून ग्रहांचे तेरा उपग्रह आहेत. आणि एक सर्वात महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे काही काळापर्यंत आपल्या सूर्यमालेत एकूण नऊ ग्रह होते, ज्यामध्ये नवव्या क्रमांकाचा शेवटचा ग्रह प्लुटो हा होता. परंतु दोन हजार सहा साली झालेल्या इंटरनॅशनल एस्ट्रॉनॉमिकल युनियन संमेलनात शास्त्रज्ञांनी या ग्रहाचा ग्रह असण्याचा दर्जा हिरावून घेतला. यामागील कारण असे होते की हा ग्रह आकाराने लहान होता व म्हणूनच सूर्यमालेतील सूचीमधून या ग्रहाला काढून लघुग्रहांच्या सूचीत टाकण्यात आले आहे. अशा प्रकारे आपण सूर्यमालेतील प्रत्येक ग्रहाची अगदी सविस्तर माहिती या ठिकाणी उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाच्या अंतर्गत पूर्ण केली आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, आकाशगंगेला कोणत्या नावाने ओळखले जाते? आणि गृहपाठातील दुसरा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? अशा प्रकारे आपण varg सहावी विषय सामान्य विज्ञान प्रकरण सोळावे vishwache antarang या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, प्रकरणामध्ये दिलेले उपप्रश्न, उपक्रम आणि गृहपाठ अगदी सविस्तर अभ्यासला आहे. आणि त्याचबरोबर या विषयामध्ये दिलेले सर्व प्रकरणं आपण काळजीपूर्वक स्वाध्यायाच्या अंतर्गत अभ्यासले आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा आणि शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.